नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, पुरंदर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज डॉक्टर्स राष्ट्रीय डॉक्टर डे आहे. पुरंदर तालुक्यातील अनुभवी ज्येष्ठ तज्ज्ञ डॉक्टर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते चिंतामणी हॉस्पिटलचे बॅकबोन आणि पुरंदरमधील सर्वसामान्य रुग्णांना आपले वाचणारे डॉक्टर, देवमाणूस म्हणजे डॉक्टर दिलीप वाघोलीकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार डॉक्टर. सध्याच्या या आधुनिक जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला, कुटुंबाला डॉक्टरांची गरज आहे. पूर्वीच्या काळी फॅमिली डॉक्टर ही संकल्पना होती. आत्ता सध्या मात्र मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल आणि तांत्रिक बाबींचा वावर वाढल्यामुळे फॅमिली डॉक्टर ही संकल्पना मागे पडत चाललेली आहे. खरं तर डॉक्टर वाघोलीकर ज्यावेळेस सासवडमध्ये आले त्यावेळेपासूनच त्यांनी एक आपली सर्वसामान्य जनतेची नाळ ओळखून चांगल्या प्रकारचा आरोग्य सल्ला, आरोग्य सेवा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं पुरंदर तालुक्यातील सर्वसामान्य माणूस आजही पूर्णपणे डॉक्टर वाघोलीकरांच्यावर विश्वास दाखवताना दिसतो आहे. एक तज्ज्ञ शल्यविशारद म्हणून डॉक्टर वाघोलीकर यांना ओळखलं जातं. अत्यंत साधी राहणी आणि आपल्या बौद्धिक कौशल्य बुद्धी कौशल्याच्या जोरावर रुग्णसेवा देण्यामध्ये डॉक्टर आजही कार्यरत आहेत. त्यांचा गौरव किती केला तरी तो कमीच आहे. प्रत्येक व्यक्तीला, कुटुंबाला खरं तर चांगल्या डॉक्टरांची गरज असते आणि ती डॉक्टर दिलीप वाघोलीकरांनी पुरंदरमध्ये बऱ्याच प्रमाणात त्यांच्या कष्टातून, त्यांच्या प्रयत्नातून पूर्ण केलेली आहे. आपल्या जवळचे डॉक्टर, आपले विश्वासू डॉक्टर, आपल्याला योग्य उपचार करणारे डॉक्टर अशी प्रतिमा डॉक्टर दिलीप वाघोलीकरांची झालेली आहे. त्यांना या डॉक्टर दिनाच्या आपण शुभेच्छा देऊयात. डॉक्टर, आता तुम्हाला या व्यवसायातला प्रदीर्घ अनुभव आहे. पुरंदरमधील जवळजवळ तमाम पेशंट्स तुमच्या हातातून गेलेले आहेत, म्हणजे तिसरी चौथी पिढी आता तुमच्याकडे येते. तुमच्यावर जर जनतेचा पूर्ण विश्वास आहे, निष्ठा आहे, त्यासाठी तुमचं नैपुण्य आणि ज्ञान हे महत्त्वाचंच आहे. याबरोबर तुम्ही जे रुग्णांशी सेवा देत असताना संवाद साधता, बोलण्याची जी पद्धत आहे, त्यांना जो विश्वास देता, हे काही महाविद्यालयात कुठल्याही शैक्षणिक ह्याच्यात शिकवलं जात नाही. ही कला तुम्हाला कशी प्राप्त झाली की आलेल्या रुग्णांना त्यातून आपण बरे व्हाल हा विश्वास आपण कसा देता?
नमस्ते. मी आता पुरंदरमध्ये साधारण एक चाळीस वर्ष प्रॅक्टिस करतो आहे, गेली चाळीस वर्ष. दोन तीन पिढ्या तुम्ही जसं म्हटलं तसं लहानपणी ज्या मुलांची मी ऑपरेशन केली हर्नियाची, ज्याला आम्ही कंजनटल हर्निया म्हणतो, ते आता तीस चाळीस वर्ष झालेले आहेत. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये सामाजिक उलथापालथही खूप झालेली आहे समाजामध्येच, सासवडमध्येच नाही, आणि सासवडमध्ये सुद्धा खूप सुधारणा वगैरे झाल्यात. तुम्ही जसं म्हटलं तसं पेशंट त्यावेळी जसा होता तसंच आताही आहे, फक्त काळाच्या महत्त्वाने किंवा काळामुळं जे काय बदल व्हायचे आहेत किंवा आर्थिक उलाढालीमुळे जे काय बदल व्हायचे आहेत किंवा आता हे डॉक्टरांच्या विषयी किंवा ओ ओव्हरऑल समाजामध्ये जे काही बदल व्हायचे आहेत, त्या बदलांमुळं असणारा फरक हा त्यावेळी आणि ह्यावेळी हा मला नक्कीच खूप जाणवतो. त्यावेळेस म्हणजे आता सर ह्या भागात सर्जन म्हणून कुणी नव्हतंच त्यावेळेस, साधा फोन नसायचा, मग पेजर आले, मग मोबाईल आले, ह्या सगळ्या घटनांमधून मी जा जात राहिलो. त्यावेळी पेशंटचा डॉक्टरांवर अतिशय विश्वास असायचा. सासवडमध्ये सुद्धा डॉक्टरांची संख्या फार कमी होते, खूप कमी होते. म्हणजे जनरल प्रॅक्टिशनर्स किंवा कन्सल्टंट तर माझ्या मते मी बहुतेक पहिलाच होतो सासवडमध्ये त्या काळी. आणि सर्जरी बिर्जरी सासवडला सगळी नवीनच होती, पुण्यावरनं बोलवायला लागायचे ॲनेस्थेटिस्ट वगैरे. तर त्यावेळी डॉक्टरांचं डॉक्टरांवर पेशंटचा अतूट विश्वास होता की, आणि त्यांचं वरम डॉक्टर तुम्ही जे काही कराल ते. आताही लोकांच्या म्हणण्यामध्ये ही वाक्य येतात, डॉक्टर तुम्ही जे काही कराल ते आमचा पूर्ण विश्वास आहे. पण त्यावेळेचे जे यायचे ते हृदयाच्या मुळापासून यायचे ती, आणि खरोखरच त्यावेळी डॉक्टरांवर पूर्ण विश्वास असायचा, तुम्ही जे कराल ते. आणि त्यामुळं मग डॉक्टरांवर आपोआप ऑब्लिगेशन यायचं, आपोआप जबाबदारी यायची की ह्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली आणि ह्याच्या शब्द माझ्या शब्दाला किंवा ह्याच्या जबाबदारीला मी जा उतरलो पाहिजे, जागून उतरलो पाहिजे, ही एक्स्ट्रा जबाबदारी आपोआपच यायची. आणि मग अशा वेळी ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही कुठल्याही थराला जायचो, रात्र नाही, दिवस नाही, पैसा नाही, पाणी नाही. हे डॉ हे पेशंटनी पाहिलेलं असतं आणि डॉक्टरही तसं करत असतो. अर्थात आमचा अप्रोच अजूनही तसाच आहे, परंतु मी सांगितलं तसं समाजच बदलत चालला आहे, त्यामुळं थोडंसं फरक जाणवतो. समाजही डॉक्टरांवर थोडासा त्यावेळी इतका विश्वास ठेवत नाही, ह्यावेळेस त्यावेळेस जो विश्वास ठेवायचा त्यावेळी. आणि कसं आहे, आता इतके तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत, आता हे असतं तुम्ही मोबाईलवर जाऊन बघू शकता, ते सगळं वाचून जाऊन तुम्ही डॉक्टरांना तुम्ही शिकू शकता, हे असं असं आहे डॉक्टर, तसं नाही आहे. पण अर्थात डॉक्टरांचा अनुभव, त्यांनी काम केलेलं त्या क्षेत्रातला अनुभव आणि आपण जे वाचतो किंवा ऐकवतो ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. तरी डॉक्टरसुद्धा त्यावेळेस आता माझ्या पिढीतले जे डॉक्टर आहेत ते काय बदलणार नाहीत, जसे आहेत तसेच आहेत, तसेच राहणार आणि they will go ते आपलं बरोबर आहे घेऊनच ते सगळे संचित घेऊन जाणार. आता नवीन जी पिढी येते ती थोडीशी वेगळी आहे. ती वेगळी या कारणाने आहे की समाजातल्या नवीन बदलामुळं ग्राहक पंचायत आहे, लोक आपण बघतो की पेशंट आणि डॉक्टरमध्ये जे वादविवाद किंवा सुसंवादाची थोडी घडी ह्याही बिघडत चाललेल्या आहेत. तर हे कुठेतरी दुरुस्त व्हायला पाहिजे. त्यासाठी फॅमिली डॉक्टर ही संकल्पना अतिशय मोलाची होती आणि अजूनही आहे. काही काही ठिकाणी अजूनही ती खेडेपाड्यांमध्ये आहेच आहे. इवन म्हणजे डॉक्टर, फॅमिली डॉक्टर म्हणजे घरातला एक माणूसच असायचा, घरातल्या मुलांचे लग्न ठरवायला असायचा, घरातले सल्ले देणारा असायचा, त्याच्याही शब्दाला त्यावेळेस किंमत असायची. अजूनही तशी बऱ्याच ठिकाणी पद्धत चालू आहे, पण शहरीकरणामुळं हे थोडंसं बदलत चाललं आहे. परंतु मला आशा आहे की हळूहळू बदलत राहील. शेवटी काळ बदलतो आणि हळूहळू पूर्वपदावर परिस्थिती येईल असं मला फार ठाम आशा वाटते.
आता वैद्यकीय सेवेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर तांत्रिकपणा आलेला आहे. तपासण्या, नवीन नवीन तंत्र त्यांचा आणि यंत्रांचा वापर केला जात आहे. शस्त्रक्रियेमध्ये याचा काही उपयोग होतो का?
हो, प्रचंड होतो. म्हणजे आता साधं सांगायचं, जेव्हा आता अपेंडिक्सची म्हणा, पित्ताशयाच्या पिशवीची म्हणा, किंवा स्त्रियांच्या गर्भाशयाच्या पिशवीची म्हणा, किंवा आतड्यांच्या म्हणा, ह्या ऑप सर्जरी पूर्वी सगळं ओपन करावं लागायच्या. आता परिस्थिती अशी आहे की जवळजवळ नव्वद टक्के ह्या सर्जरीज ह्या दुर्बिणीतनं, म्हणजे आम्ही ज्याला लॅप्रोस्कोपी म्हणतो, तशा होतात. त्यामुळे पेशंटलाही खूप फायदा होतो, मॉर्बिडिटी कमी होते. म्हणजे त्याला ऑपरेशननंतरचा जो होणारा त्रास आहे ओपन ऑपरेशनमध्ये तो जवळजवळ नगण्य आहे. आता पेशंट दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घरी जातो आणि हे अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने प पेरिफेरल म्हणजे आता सासवड तालुका प्लेस आहे, अशा अनेक तालुका प्लेसला ह्या लॅप्रोस्कोपिक सर्जरी अगदी सहजतेने आणि सुलभतेने होतात. आता ह्याच्या पुढचे जे आलेले आहे रोबोटिक सर्जरी वगैरे, तर ते शहरामध्येच होतं, कारण ते मशीनच्याच किंमती जवळजवळ पाच आणि दहा आणि पंधरा कोटी असतात आणि जास्त ठराविक सर्जरीमध्येच त्याचा जास्त उपयोग होतो. पण तुम्ही म्हणता तसं की ह्या लॅप्रोस्कोपिक सर्जरीने बऱ्यापैकी प बदल घडवून आणलेले आहेत खेड्यापाड्यातल्या सर्जरीमध्ये सुद्धा.
वैद्यकीय क्षेत्राने खऱ्या अर्थानं फार मोठी क्रांती केलेली आहे आणि माणसाचं जीवनमरणातलं अंतर फार मोठं वाढवलेलं आहे. पूर्वी मृत्यू सहजपणे येत होता, आता मात्र ही मर्यादा वाढलेली आहे. संपूर्ण भारत देशाचाच विचार केला तर आपण माणसाचं आयुष्यमान वाढलेलं दिसून येते. या सर्व क्षेत्रामध्ये पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ, पूर्वी शरीर धडधाकट होते, काबाड कष्ट करावं लागायचं, कष्ट करावं लागायचं. आता मात्र बौद्धिक कष्ट लोकांचे वाढलेले आहेत, त्यामुळे शरीराचे रोग आणि इतर प्रमाणही वाढलेलं आहे.
पूर्वी जे उपचार करायची पद्धत होती ना, आत्ता तुम्ही जे उपचार करताय त्यामध्ये सुद्धा बराच बदल झालेला पाहायला मिळतोय. परंतु नैसर्गिकरित्या ही जी स साधन संपत्ती आहे त्याचा आपण किती वापर केला पाहिजे, आपल्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होतो का, नवीन या जीवनशैलीचा काही परिणाम होतो का, याबाबत तुमचं काय मत आहे?
अगदी बरोबर बोलला तुम्ही. आता ह्या आधुनिक युगामध्ये पूर्वीचं पूर्वीची जी जीवनशैली होती ती नैसर्गिकरित्या अशा पद्धतीची होती की तुम्हाला जास्त काही वेगळं करावं लागत नव्हतं. जसं की शेतातली कामं होती, आपल्या घरातली कामं होती. पूर्वी आता स्त्रियांची कामंसुद्धा घरातली बघा कशी होती आणि आत्ता सध्या कशी आहेत. तर हे जे न निसर्गात जी कामं त्यावेळेस व्हायची त्याच्यामुळे तुमचे व्यायाम होत होते आणि लोकही त्यावेळेस तब्येतीची काळजी घेत होते. आताही काळजी घेत आहेत, पण आता झालं आहे कसं की खाण्यापिण्याच्या सवयी लोकांच्या बदलल्या आहेत. बाहेरचं खाणं लोकांना जास्त आवडू लागले आहे किंवा आता ते आपण जंक फूड ज्याला म्हणतो ते लहान मुलांना तर आता आवडतंच आहे, म्हणजे ती त्यांची जीवनशैली झालेली अतिशय वाईट गोष्ट आहे. पण मोठ्यांनाही मोठे मोठ्यांचाही ताबा ते फूड्स आता घ्यायला लागलेत. त्यामुळं मग सकाळी उठणे, व्या योगा करणे, व्यायाम करणे, वेगवेगळे क्लासेस लावणे, जिम वगैरे जाणे, पण त्याच्यामध्ये काही सर्व रेग्युलरिटी काय होत नाही. जेवढे लोक प्रामाणिकपणे करतात ते करतात, पण बाकीच्या लोकांनीसुद्धा आहारशैली बदलली पाहिजे आणि जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा व्यायाम. आणि सगळ्यात आजकालच्या ह्याच्यात इतकी सोपी साधी गोष्ट आहे ना की चालणे. तुम्ही चालत राहा, ह्या जरी व्यायाम केला ना तरी तुमचे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के आजार दूर होतील. तर माझं लोकांना हेच सांगणं आहे की तुम्ही तो आपली जीवनशैली जी आहे ती बदलली पाहिजे आणि निवांतपणा सोडून थोडंसं चालत राहिलं पाहिजे, आपले बरेचसे आजार कमी होतील.
आता या क्षेत्रामध्ये काही नवीन डॉक्टर येत आहेत. तुमच्या काळातले डॉक्टर, तुम्ही म्हणजे डॉक्टर दिलीप वाघोलीकरांचं व्यक्तिमत्व जर आपण म्हटलं तर गर्विष्ठपणा, खोटी प्रतिष्ठा, बतावण्या याचा स्पर्शही या माणसाला झालेला नाही. खऱ्या अर्थानं या क्षेत्रातला देव माणूस म्हणून पुरंदर तालुक्यामध्ये डॉक्टर वाघोलीकरांकडे पाहिले जातं. डॉक्टर, एवढं मोठं तुमच्याकडे आता यश संपादन केलं तुम्ही, तुमचं नाव लौकिक आहे, परंतु तुम्ही यात कशात कशातच अडकलेलं नाही. पैसा, खोटी प्रतिष्ठा, त्याच्याच पलीकडं आजही तुमची जीवनशैली, तुमचं वागणं बोलणं ज्या पद्धतीने सुरुवातीला होतं तसंच आजही कायम आहे. हे कसं काय तुम्ही टिकवू शकलात?
ह्याला थोडंसं कारणीभूत म्हणजे कसं घरचं वातावरणही कारणीभूत होतं आणि त्यावेळेचा आजूबाजूचा माहोल आणि क असलेली मित्रमंडळी. तसं पाहायला गेलं तर माझं बरंच आयुष्य पोलीस लाईनीमध्येच गेलं आहे. शिक्षणही तसं पोलीस लाईनीमध्ये, मग फर्ग्युसन, मग बी जे, मग ससून अशा पद्धतीने झालं आहे. घरी थोडंसं आध्यात्मिक वातावरण, आई वडील असे वारी म्हणा किंवा अशा पद्धतीचं वातावरण असल्यामुळं आणि मला वाचनाचा प्रचंड छंद असल्यामुळं भरपूर वाचन, आणि त्यामुळं मग ह्याच्यातला फोलपणा आपोआपच दिसायला लागला की हे काही खरं नाही आणि गाड्या, घोडे, पैसे याच्यामध्ये रमून जाण्यात काही अर्थ नाही. आपण आपलं काम केलं पाहिजे आणि पेशंटला त्याच्या आजाराविषयी समजून सांगून कसं हे करता येईल की बाबा आपला आजार जास्त नाही आहे, जास्त मोठा असला तरी आजकाल आजकाल कसं झालं आहे तुम्हाला सांगतो मी की अशी एक पद्धत यायला लागली की आजार छोटा असला तरी फार काही मोठं आहे तुम्हाला झालं आहे असं सांगून किंवा हे करून आणि मग ते बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात. ही एक पिढी आहे आणि आमच्या वेळची पिढी कितीही माणूस आजारी असला तरी अरे काळजी करू नको, बरा होशील असे सांगणारे. आम्हालाही माहिती आहे कसं आहे काय आहे त्याचं, परंतु तरीसुद्धा त्याच्यामध्ये जी काही जीवनाची उरलेली आयुष्याची जी काही वर्ष शिल्लक आहे ती त्या उमेदीमध्ये तो आणि अगोदरच खचून जाऊन संपण्या अगोदर तो थोडीशी आपल्या नातेवाईकांशी, मित्रांशी, याच्याशी बोलून ब राहतो आणि त्याचाही आम्ही उमेद वाढवतो आणि आमच्या परीने त्याचं शेवट हा सुखकारक मानसिक आणि शारीरिक दोन्ही कसा होईल हे आम्ही आमची आमच्या वेळची पिढी पाहते. मी नेहमी सारखं म्हणतो आहे आमची पिढी ही पिढी, कारण त्याच्यामध्ये बरंच अंतर आहे आता <laughs> सांगण्यासारखं. त्यामुळं मी असं आमची पिढी आणि ही पिढी असं सारखं म्हणतो आहे.
खरं म्हणजे पुरंदरचं हे भाग्य आहे, अशा प्रकारचे उच्च शिक्षित, संस्कारक्षम, शांत, संयमी आणि धीर देणारे डॉक्टर आजकाल मिळणं फार दुर्मिळ झालेलं आहे. सध्याचा आपण विचार केला सध्याच्या पिढीचा, कुटुंबाचा, तर किराणा मालाच्या खर्चापेक्षा आरोग्यावर होणारा खर्च डॉक्टरांचा आणि मेडिकल शॉपमधून खरेदी करण्याचा खर्च हा वाढलेला दिसून येतो. ही जी तफावत आहे ती कशामुळे कमी होईल? ही दरी कशामुळे कमी करता येईल? काय नवीन पिढीला काय संदेश देता येईल?
आज आपला आजार जो आहे त्याच्याविषयी डॉक्टरांवर विश्वास ठेवला गेला पाहिजे. कुठलीही गोष्ट करताना थोडंसं कॉन्झर्वेटिव्ह अप्रोच त्या गोष्टीकडं, आजाराकडे ठेवला गेला पाहिजे. कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे आलं की लगेच मुळावरच घाव घाला, लगेचच हे करा ते करा, तर तसं करण्यापेक्षा जे काही कॉन्झर्वेटिव्ह उपचार आहेत त्याच्याकडे अगोदर तुम्ही जा. किंवा आता याचा आपण बघतो बऱ्याच साधी गोष्ट म्हणजे मुळव्याधाचे ऑपरेशन्स असतात, फिशरचे असतात, त्याच्यावर कॉन्झर्वेटिव्ह उपचार असतात आणि जवळजवळ ऐंशी टक्के लोक बरी होतात कॉन्झर्वेटिव्ह उपचार. पण तसं न करता ऑपरेशनलाच घेणे हे अशा प्रकार जे आहेत ना ते कमी होत राहिले ना तर मग हे सगळं प्रकार कमी होतील कुठल्याही आजाराच्या बाबतीत. आता अपेंडिक्सला आम्ही सांगतोच की बाबा अपेंडिसायटिस आहे, तुम्ही काही करून करून टाका ऑपरेशन, परंतु ते पुढं त्याच्याविषयी भीती दाखवून हे करून पटकन करा, हे करा, ते करा, अशापेक्षा थोडासा कॉन्झर्वेटिव्ह अप्रोच दाखवून त्याची त्याची अडचण लक्षात घेऊन ऑपरेशन करता येतात, नाही असं नाही आहे.
अशा प्रकारे आरोग्य क्षेत्रामध्ये, विशेषतः पुरंदरच्या या आरोग्य विश्वामध्ये एक दीपस्तंभासारखे काम करणारे डॉक्टर दिलीप वाघोलीकर आपल्या समेत आले. डॉक्टर दिनाची त्यांना शुभेच्छा देऊ. त्यांनी आपला बहुमूल्य वेळ आपल्यासाठी दिला आणि आपल्या श्रोतृवर्गाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी धन्यवाद.